मेथीची भाजी तर आपण नेहमीच खातो, पण आज अशा प्रकारे पुऱ्या करून बघा की अजिबात तेलकट किंवा अजिबात कडू न होणाऱ्या मेथीच्या पुऱ्या एकदम मऊ आणि नरम अशा ह्या पुऱ्या तयार होतात, चवीला एकदम अप्रतिम अशा लागतात. तर आपण ह्या पुऱ्या करण्यासाठी पुढे तयारी करूया. बघा, ही एक जुडी मेथीची घेतली मी, एकदम स्वच्छ करून साफ करून धुवून घ्यायची, पाणी चांगलं निथळून घ्यायचं आहे. आता ही मी बारीक एकदम का चिरून घेते. ही साफ केलेली मेथी आहे, धुवून स्वच्छ घेतलेली, एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. बघा, एकदम फाईन अशी बारीक करायची आहे छान. आता ही चिरून झालेली मेथी आहे ती मी पॅनमध्ये गरम करून घेणार आहे. हा मी पॅन ठेवला गॅसवरती, त्यामध्ये आपल्याला फक्त मेथी टाकायची आहे, तेल वगैरे काहीसुद्धा टाकायचं नाही आहे. आता ही मेथी टाकून झाल्यावर चांगली परतवून घ्यायची, म्हणजे त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत ही मेथी आपल्याला गॅसवरती परतवून घ्यायची आहे. आणि चांगली परतवून घेतली की त्याचा कडूपणासुद्धा कमी होतो, म्हणून ही गॅसवरती चांगली परतवत राहायची. हे बघा, आता त्याचं पाणीसुद्धा सुटलं आहे, म्हणजे आता भाजी आपली चांगली परतून झाली आहे. आणि हा ही अर्धा कप मी मूग डाळ घेतली आहे. ही मूग डाळ चांगली तीन ते चार तास पाण्यात भिजत घालून ठेवायची, धुवून स्वच्छ. ज्या कपाने मी गहू पीठ घेतलं आहे त्याच कपाने मी ही मूग डाळ घेतली, त्याच्यात थोडासा आल्याचा तुकडा टाकून घेतला आणि छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता जी मेथी आपण ही गरम करून घेतली आहे, म्हणजे परतवून घेतली आहे, ती मेथी मी आता ह्या भांड्यामध्ये काढून घेतली. गॅस मी बंद केला होता. आणि जी आपण मूग डाळ भिजवून जी वाटून घेतली आहे ती मी घेतली मूग डाळ. मूग डाळ आणि मेथी एकत्र करून घ्यायची. आता हे सर्व मी मूग डाळ काढून घेतली, त्यामध्ये बारीक केलेली, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि बाकीचे मसाले घ्यायचे आहेत. तर आता मी ही हळद घेते. हळद अर्धा चमचा घेतला आहे, म्हणजे हा छोटा चमचा आहे. अर्धा चमचा गरम मसाला. ही आपली मसाला पुरी आहे म्हणून ह्यामध्ये मी सर्व मसाले टाकते. एक चमचा लाल तिखट आणि तिखट तुमच्या गरजेनुसार घ्या, जेवढं तिखट पाहिजे असेल तसं. हा पाव चमचा मी जिरे पावडर टाकली आणि अर्धा चमचा धणे पावडर घालून घेतली. आता हे सर्व झाल्यानंतर त्यामध्ये मी दोन कप भरून गव्हाचं पीठ घालून घेतलं आहे. ह्याच कपाने मी अर्धा कप मूग डाळ घेतली होती. मूग डाळ चार तास भिजत घालून ठेवायची आणि मग नंतर बारीक मिक्सरला करून घ्यायची. तर आता मी दोन कप हे गव्हाचं पीठ घालून घेतलं. गव्हाचं पीठ घालून झाल्यानंतर हाताने मळून घ्यायचं आहे, म्हणजे जेवढा मेथीचा आणि ज्या मूग डाळीचा ओलावा आहे त्यामध्ये जेवढं भिजेल तेवढं अगोदर आपण पीठ मळून घ्यायचं. गरज लागली तरच थोडं थोडं पाणी घ्यायचं. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ वाटून घेतली होती त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून हे पाणी ओतून घेतलं. बघा, हे असं छान असं मळून घ्यायचं आहे आणि साधारण पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवलं होतं हे मी पीठ. आता हे झाकल्यानंतर पुन्हा काढून घेतलं आणि त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. जेवढ्या आपल्या पुऱ्या पाहिजे तेवढ्या करायच्या, छोट्या मोठ्या किंवा जेवढ्या जाड बारीक पाहिजे तशा आपल्याला करून घ्यायच्या. तर आता ह्याच्या मी अर्ध्याच आता पुऱ्या करून घेते आहे. हे पंधरा ते वीस मिनटं मी झाकून ठेवलं होतं पीठ, छान मऊ असं झालेलं आहे. तर बघा, आता ह्या अशा मी पुऱ्या लाटून घेते. तुम्हाला जर का ह्या पुऱ्या तयार होईपर्यंत म्हणजे लाटून होईपर्यंत मी गॅसवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे. बघा, ह्या अशा पुऱ्या मी सर्व लाटून घेतल्या. जास्त जाड किंवा जास्त पातळ अशा लाटायच्या नाही. जास्त पातळ लाटल्या तर त्या कडक होतात आणि जास्त जाड केल्या तरीसुद्धा त्या खायला मजा येत नाही. मध्यम अशा आपल्याला ह्या लाटून घ्यायच्या आहेत. जर लाटलेल्या सरळ येत नसतील तर या अशा प्रकारे वाटीचा वापर करू शकता. बघा, आता हे चांगलं तेल गरम झालेलं आहे. गॅस मी मध्यम ठेवला आहे आणि त्यावरती ह्या आता पुऱ्या मी तळून घेते आहे. हे बघा, अशा हलक्या हलक्या अशा वरती आल्या की वरून थोड्या तेल चांगलं गरम असेल तर ह्या अशा एक एक पुऱ्या आपोआप वरती येत जातात आणि छान असे त्याला फुगे येतात, म्हणजे फुगतात चांगले. बघा, काही पातळ असल्या तर त्या फुगत नाही, पण ह्या पुऱ्या खरंच मी सांगते पातळ होत्या तरीसुद्धा मऊ आणि नरम होत्या शेवटपर्यंत आणि खायलासुद्धा एकदम फार छान चवीच्या बनल्या होत्या. नक्की तुम्हीसुद्धा अशा प्रकारे मेथीच्या पुऱ्या करून बघा. अजिबात तेलकट किंवा अजिबात कडू अशा होत नाही. जर का माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता ह्या पुऱ्या मी अख्खा मसूर केला होता त्याबरोबर खायला घेतल्या. खूप छान आणि सुंदर अशा पुऱ्या झाल्या होत्या. बघा किती मऊ अशा पुऱ्या आहेत. या पुऱ्या तुम्ही इतर भाजीबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकता. अशा मऊ आणि छान चवीच्या ह्या पुऱ्या तयार होतात. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.